आम्ही आता सकाळी सकाळी खुरपं शोधतोय.
काढून टाकलेलं गवत आहे ना, तेच उभं राहिलंय बघ.
बाहेर आपलं बांधकाम की नाही करायला माणसं.
तर आता म्हटलं ऊन पडले ना, त्याच्यामुळे ते जरा साफ करतायत. आणि
दुकानाचे मालक इथे नाही आहेत मागच्या.
हे बघा ह्यांची धमाल मस्ती. आणि तो बघा टॉमी आलाय, ह्यांचा मित्र दोघांचा. जवळजवळ एक तास झाला त्यांची अशी धमाल मस्ती चालू आहे, खेळतायत काय काय काय. हे बघा इथे चूल पेटून झाली, घरातले झाडलोट पण करून झाले, कपडे पण आपले भिजून झालेत. थोडेसे कपडे गरम पाण्यात आणि बाकी सगळे थंड पाण्यामध्ये. मशीन बघा समोर कशी काळी पडली बघा मशीन. हा धूर जातो ना चुलीचा, त्याच्यामुळे ती मशीन तशी झालेली आहे. साफ करायला पाहिजे आता एकदा टाईम काढून. बघा कसे एकमेकांना आता पुसतायत. नुसती मस्ती चाललेली आहे त्यांची सकाळपासनं, 6 वाजल्यापासनं नुसती मस्ती चाललेली आहे. एक मिनिट पण दोघं पण शांत बसलेले नाही आहेत. हां चला आता बसा शांत, चला. कुणालचे बाबा गेले बागेमध्ये, दिसत पण नाही, त्या साईडला कुठेतरी असतील. चला रे बाजूला व्हा. पक्ष्यांचे आवाज बघा किती छान येतात. बघा इकडनं आवाज येतोय, अगोदर इकडनं आवाज आला का ती लोकं इकडनं साथ देतात. असं सगळं चाललेलं असतं पक्ष्यांचं. आम्ही आता सकाळी सकाळी खुरपं शोधतोय, जे कुणालच्या बाबांनी कुठेतरी टाकून ठेवलंय. सापडला? कुठे गेलं मग? तिकडं असणार, आज जिथं काम केलं ना तिथंच पडलेलं असणार. इथं घेतलेलं ह्या साईडला
ते काय काम केलेलं ते झालं त्या दिवशी. किती दिवस झाले त्याला काम केलं तुम्ही?
शनिवारी, शनिवारी घेतलं ना तिकडं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. पक्ष्यांचे आवाज बघा ना, किती छान आवाज येतो पक्ष्यांचा. तर आज वार आहे सोमवार. सकाळी उठल्या उठल्या पहिला आधी सगळ्यांचे फोन वगैरे चार्जिंगला लावले, कुणालचा लॅपटॉप वगैरे. लाईट जाणार ना दिवसभर, लाईट जाणार. आता समजा एक 9:30-10च्या दरम्यान गेली का डायरेक्ट संध्याकाळी लाईट येणार. त्याच्यामुळे ते काम अगोदर करून घेतलं. आणि आत्ता म्हणजे घरातलं सगळं झालं आहे झाडलोट करून, आता बागेत चालले. एक दोन झाडं आहेत ना ती जरा खुरपून घेते, कारण तण भरपूर वाढलं आहे झाडांमधलं. तर त्या दिवशी नारळ आणि तिकडचं ते आहे ना पुलाव पत्ती वगैरे, म्हणजे याचे दोन दोन तीन तीन झाडं आहे ना खुरपून घेते. असं सगळं काम चाललेलं आहे आपलं असं. तर खुरपं आमचं हरवलं आहे. <laughs> हरवलं म्हणजे कुणालच्या बाबा काम करायला घेतात ना, ती वस्तू तिथे टाकतात ते, त्याच्यामुळे मग अशी शोधाशोध करावी लागते मग कामाच्या टायमाला. सापडलं नाही ना, शनिवारी त्याने घेतलं होतं, इथे काहीतरी करत होते, आता ते सापडत नाही आहे. त्या साईडला नाही ना तिकडे कुठे?
मी घेतले तर घेते.
हां त्यांना मी खूप वेळा सांगते वस्तू घेतली का परत उचलून आहे ना आतमध्ये ठेवायची, पण ते तिथं टाकतात. आणि काय होतं, गवत वगैरे बघा वाढलेलं आहे ना, त्याच्यामुळे मग ते एखादी वस्तू तिथं राहिली ना तर पटकन अशी दिसण्यात येत नाही, त्याच्यामुळे मग शोधाशोध अशी करावी लागते. सापडेल ती, थोडंसं शोधावं लागेल असं आहे. पण आता कामाच्या वेळेला सापडत नाही आहे ना, त्याच्यामुळे वेळ आपला वाया चाललेला आहे. तर चला आता हे जरा करून घेऊया. हे बघा सापडलं. खूप शोधाशोध केली. कुठे आता करताय, कुठे साफसफाई करता सकाळी सकाळी?
काय मी हा पहिला एवढा भाग साफ करतो, मग तिकडे.
तिकडे करूया ना पुढच्या साईडला, पुढचं पूर्ण होऊन जाईल ना.
हा, चल पुढे चल, मग आलो चल.
नाही मी ती दोन झाडं आधी करून घेते.
हा माझा साथ कर जा तू. करतेस ते कर जा.
चला चंटे पंटे, मला की नाही खुरप्याशिवाय मला जमत नाही काम. कोयता कसा हाताला जड असतो ना, त्याच्यामुळे ह्या खुरप्याचाच वापर मी करते साफसफाई करताना. तर हे बघा, हे संत्र्याचं झाड तण कसं वाढलंय. तर असे दोन दोन झाडं तीन तीन झाडं करायची. हे बघा किती झालेलं आहे सगळं. आणि त्या संत्र्याच्या झाडाला बघा संत्रंसुद्धा लागलेलं आहे छोटंसं. हे कुणालचा बर्थडे होता ना 2-3 वर्षापूर्वी, त्यावेळेस हे झाड लावलेलं आहे. हां, 2 वर्ष झाले असतील मला वाटतं त्या झाडाला. आणि छानपैकी झालेलं आहे. पण आता कसं पाऊस जास्त पडतोय ना, म्हणजे पाणी कमी लागतं ना या झाडांना, त्याच्यामुळे पानं वगैरे बघा अशा वेडीवाकडे झालेले आहेत. तर जरा म्हटलं हे साफसफाई करून घेते पटकन. हा एक झाड करते आणि हा बघा हे का आंब्याचं झाड तिथे, हे 2 झाडं करायचे आहेत कोणती पण, ते आता बघू. तर हा करायचा फिक्स आहे. हे बघा झाली 2 झाडं, संत्रा आणि ते आंब्याचं झाड. पुन्हा ते तण की नाही वाढणारच आहे, पण साफसफाई करावी लागते, नाहीतर झाडांची कशी वाढ होत नाही ना. जे काही खत पाणी घातलेलं आहे ना ते सगळं तणच घेऊन जातं, त्याच्यामुळे असं हे तण आहे ना काढावं लागतं.
हे बघ हा गवत बघ कसा झालाय बघ, विहिराच्या आतमध्ये बघ, आणि किती मजबूत आहे बघ तो.
हाय का?
हे काय, हे बघा कुणालचं काम चालू झालं. आज लाईट जाईल ना, त्याच्यामुळे लवकर आता तो करून घेतोय. हे काय पेंडिंग घेतलेलं ते ही अशी घाई गडबड असते सोमवारची. हवा आला बोका. मी आता आले होते स्टँड घ्यायला. सोमवार असला का लाईटीचं काही ठिकाण नसतो. आता मी तुमच्याशी बोलायला सुरुवात केलेली आहे, पण कधी पण लाईट ही जाईल, म्हणजे टाईम झालेला आहे लाईट जायचा. आता मी आलेली आहे किचनमध्ये, सकाळचा नाश्ता करते पटकन. आता चपाती भाजीच बनवायला घेतलेले, पीठ वगैरे मळून झाले, भाजी टाकले फोडणीला. आणि केसांना दिसते भरपूर असं तेल लावलेलं आहे. आज मला केस वगैरे धुवायचेत. आणि थोडंसं चेहरा बघा किती काळा पडला आहे, तर चेहऱ्याला पण थोडंसं फेस पॅक वगैरे लावायचं आहे. पण सगळ्यात आधी म्हटलं नाश्ता करून घेते आणि नंतर मग ते मी करणार आहे. आणि बाहेर आपलं बांधकाम की नाही करायला माणसं आलेली आहेत, काम आपलं चालू झालेलं आहे. <laughs> तर त्यांच्यासाठी आता चहा वगैरे ठेवला आहे मी. म्हटलं पटपट हे करते आणि मग चहा पण त्यांना नेऊन देते, कुणाच्या नेऊन देते. असं सगळं आहे. म्हणजे सुरुवात बघा झालेली आहे. आता थोडंसं जरा पाण्याचं नियोजन करायचं आहे. आज पाण्याची गाडी पण येणार आहे ना, म्हणजे टँकर येणार आहे पाण्याचा, त्याच्यामुळे पाण्याची थोडीशी भांडी म्हणजे एक्स्ट्रा आपल्याला भरून ठेवावं लागणार. पाऊस पण म्हणजे आहे भरलेला, पण पडला नाही आहे पाऊस सकाळपासून. पाऊस पडला तर खूप चांगली गोष्ट आहे. पाण्याचं थोडंसं शॉर्टेज आहे आपल्याकडे. आणि आता बांधकाम करायचं म्हटलं का पाणी बघा लागणार, त्याच्यामुळे ते सगळे जमवाजमव करायचे. तसं तर आम्ही ना आधीच पाण्याची सोय करून ठेवली होती, म्हणजे एक्स्ट्रा पाणी आहे ना आम्ही असं भरून ठेवलेलं आहे. बाहेर बघा ड्रम वगैरे आहेत, पुढे टाकी वगैरे आहे, त्याच्यामुळे एवढी काही चिंता नाही. आणि आता काय लगेच एवढं काही पाणी लागणार नाही सुरुवातीलाच, त्याच्यामुळे होऊन जाईल आपलं. पण तेच सगळं रिकामी करायचं आहे. तर चला आता हे सगळं करून घेते पहिला नाश्त्याचं. बागेमध्ये काम करून करून भूक लागली. आता हल्ली मी काय करते सकाळच्या वेळेस आणि जास्त करून चपाती भाजी किंवा भाजी भाकरी ह्याच्यावरच जोर दिलेला आहे. कारण आपण काम करतो ना तर अशी जबरदस्त अशी भूक लागते. आणि मग संध्याकाळच्या वेळेस हलकं फुलकं असं काहीतरी, म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये असं हलकं फुलकं असं काहीतरी बनवतो. असं सगळं थोडंसं चेंज केलं आहे. नाही तर पूर्वी कसं मी म्हणजे कांदा पोहे किंवा उपमा वगैरे असं बनवायची, पण आता थोडंसं जरा चेंज केलं आहे. म्हणजे जेव्हा बागेमध्ये काम असतं ना त्यावेळेस चपाती भाजी आणि भाजी भाकरी याच्यावरच जोर दिलेला आहे. तर कुणालच्या बाबांना आता भूक पण लागले, जरा पटकन करून घेते. तर हे बघा, हे आता पीठ मळलेलं, पिठाचे आता गोळे ना तयार करून घेते. इथे चहा बघा बनवून ठेवला आहे, कोरा चहा. आणि इथे आज नाश्त्यामध्ये भोपळ्याचीच भाजी, म्हणजे त्या दिवशी बघा भोपळा आपल्या बागेतला काढलेला ना, तर अर्धा भोपळा ठेवला होता ना, म्हटलं तीच भाजी आता करून घेतले. पण आज आहे ना तिखट मसाला घालून ती भाजी करते, म्हणजे मिरची घालून भाजी नाही केलेली आहे. बघ किती छान दिसते ती, पाणी सुटलं ना भरपूर. आणि ते वाघ्या शेरू याचं चिकन की नाही गरम करत ठेवलं आहे. चला आता पटपट सगळं करून घेते.
भरला? चला. तर आता हे बघा, हे पाण्याचं सगळं चाललं आहे. तर ही आपली पितळेची टाकी आहे ना, ती आता रिकामी करायची. ह्यात बघा सगळं खाण्यापिण्याचं सामान म्हणजे डाळी, गहू आणि साखर वगैरे असं आहे, ते सगळं रिकामी करून घेते, कारण जास्त सामान नाही आहे. हे डब्यामध्ये पण राहून जाईल, मग ह्याच्यामध्ये आपण पाणी की नाही भरू शकतो. आणि तिथे कुणालनी पाणी भरायला सुरुवात बघा केलेली आहे. त्याला म्हटलं आहे तेवढं पाणी भरून ठेव. त्याचा जर लाईट गेली ना, त्याच्यामुळे झाली ना सुट्टी ऑफिसची, लाईट गेल्यावरती आराम. चला. तर हे बघा आजचं वातावरण बघा कसं कडकडीत ऊन आज पडलेलं आहे आणि एकीकडे आभाळसुद्धा वरती भरलेले आहेत. म्हणजे हे जे ऊन आहे ना, मला वाटतं अर्धा ते एक तास हे ऊन राहील आणि पुन्हा पावसाला की नाही सुरुवात होईल. कसे काळे काळे ढग बघा जमा झालेले आहेत ते. तर असं सगळं आजचं वातावरण, ढगाळ वातावरण, परत त्यातच ऊन, असं सगळं झालेलं आहे. पण हे वातावरण की नाही ह्या झाडांसाठी, वेलींसाठी वगैरे खूप चांगलं असतं. म्हणजे जसा पाऊस पाहिजे तसं ऊन पण पाहिजे. मग त्याच्यामुळे काय होतं, फळं वगैरे की नाही छान प्रकारे धरतात मग आपल्या झाडांना, रोपांना, वेलींना असं. त्याच्यामुळे छान वातावरण आहे हे. आणि तेव्हा कुणालचे बाबा ते तिकडे साफ करतात, कारण तिकडे ना आपल्याला वाळू टाकायची ना, वाळूची गाडी येणार आहे त्यावेळेस ते इथे वाळू जमा करणार. म्हणजे आधीची जी वाळू होती ना आपली, ती इथेच टाकलेली होती. तर आता म्हटलं ऊन पडले ना, त्याच्यामुळे ते जरा साफ करतात. आणि थोडीशी त्यांनी औषध फवारणीसुद्धा केलेली आहे, रान मारायचं औषध असतं ना ते. तर आता मी एक 10 मिनटं बसणार आहे. सकाळपासून कंटिन्यू माझं काम की नाही चालू आहे. आणि तुम्ही नोटीस केलं की नाही मला माहीत नाही, पण आज बघा मी हा जाईचा गजरा काल विणला होता, तो घातलेला आहे आणि इतका छान सुगंध येतोय ना, आणि गजरासुद्धा खूप छान प्रकारे विणला आहे मी, मस्त वाटतं बघा. आता कशी जाईची जी फुलं आहेत ना भरपूर प्रमाणामध्ये यायला की नाही सुरुवात झालेली आहे. म्हणजे जवळजवळ रोजच्या रोज एक गजरा बनेल ना इतकी फुलं येत आहेत. आणि आता कसं देवपूजासुद्धा करायची नाही आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे 12 दिवस देवपूजा नाही करायची, त्याच्यामुळे म्हटलं आता ही जी फुलं आहेत ना असे म्हटलं गजरे घालून, म्हणजे गजरे बनवून आपल्याला घालायला होतील. हे बघा, आणि चाफासुद्धा घातलेला आहे त्या जुडीला. फोन वाजला, फोन. तर आत्ता की नाही आम्ही बाजारात चाललो आहे. एक 2-3 वस्तू आपल्याला खूप गरजेच्या आहेत, म्हणजे उद्या सकाळसाठी पाहिजेत. आणि सकाळी की नाही सगळेजण लवकर येणार आहेत, त्याच्यामुळे आत्ता आणून ठेवलेलं बरं, नाही सकाळी आपलं काम की नाही सगळं थांबून राहील. त्याच्यामुळे आता इमर्जन्सीमध्ये आम्ही की नाही दोघंजणं निघालेलो आहेत. आणि असं पण घरामध्ये लाईट नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं पटकन जाऊनच येऊया.
तर दुकानात बघा आम्ही आलेलो आहोत, पण ते दुकानाचे मालक इथे नाही आहेत, मागच्या साईडला गेलेले आहेत. तर कुणालचे बाबा आता गेलेत त्यांना बघायला. तर इकडूनच आपल्याला 2-4 वस्तू खरेदी करायच्या आहेत आणि त्या घेऊन मग आपण लगेच मग घरी जायचं आहे. तर सगळं सामान की नाही आपलं घेऊन झालं आहे, म्हणजे दोनच वस्तू फक्त घ्यायच्या होत्या. तर हे बघा, हे घमेले लागतात ना माल वगैरे उचलायला, तर हे 2 घमेले घेतलेले आहेत. घरी आपले आहेत पण दोनच आहेत, तर म्हटलं 2 पूर्ण नाही ते. आणि मागच्या साईडला डिक्कीमध्ये 5 गोणी सिमेंट घेतलेलं आहे. म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात सिमेंट घ्यायचं आहे ना, ते पाऊस आहे ना त्यामुळे खराब होईल, तर ते एक गाडीमध्ये टाकलं आहे. आणि आता आपण सामान घेऊन सगळं आता घरी निघालो. तर हे बघा, हे कुणालचे बाबा आले. चला आता जाऊया घरी. झालं ना पटकन, अर्धा तास झालं आमचं आता, आणि घरी जायला टाईम लागेल तेवढंच. गाडी फक्त व्यवस्थित लॉक करून ठेवा. तर घरी बघा आम्ही आलो आणि हे बघा आता एडिटिंग माझी बाकी होती <laughs> ती मी आता पटकन करून घेतली गाडीमध्ये बसून. आणि लाईटचं सांगते, लाईट बघा अजून पण आलेली नाही आहे. सकाळी काहीतरी 9:30च्या दरम्यान लाईट गेलेली आहे आणि अजून लाईटीचा पत्ता नाही आहे, म्हणजे बाजारात पण लाईट नाही आहे. आता बघा आम्ही तिथूनच आलो ना, त्याच्यामुळे तर किती वाजता लाईट येते काही माहीत नाही आहे. सगळं घरातलं काम बाकी आहे, स्पेशली कपडे बिपडे <laughs> धुवायचे 2 दिवसाचे, ते पण पडलेले आहेत, भिजून ठेवले सकाळी. आता लाईट आली का ह्याच्या पुढे मग सगळे घरातले की नाही काम होणार. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.